मांडवड येथे महाशिवरात्री निमित्त शिवलीलामृत पारायण सोहळा, भजनी मंडळातर्फे भव्य दिव्य दिंडीचे आयोजन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मांडवड येथे महाशिवरात्री निमित्त प्राचीन हेमाडपंथीय मंडपेश्वर महादेव मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीनिमित्त हबप गोटीराम महाराजांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह, तुकाराम महाराज गाथा पारायण व शिवलीलामृत पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी या ठिकाणी कीर्तन सेवा दिली. तालुक्यातील मांडवड येथे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत प्राचीन मंडपेश्वर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. पंचक्रोशीतील शेकडो भाविकांनी शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन केले. बेलाचे पान, नारळ महादेवाला वाहून भाविक दर्शन घेत होते. सकाळपासूनच मंदिरामध्ये फराळ वाटप व फळवाटप, पिण्याच्या पाण्याची भाविकांसाठी व्यवस्था करण्यात आली होती. गावातील भजनी मंडळाच्या वतीने भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीनिमित्त मंडपेश्वर महादेव मंदिरास आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली होती. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
महाशिवरात्रीनिमित्त मांडवड येथे असलेल्या हेमाडपंथी महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त सात दिवसापासून सप्ताह चालू आहे. या सप्ताहामध्ये सात दिवस महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांचे कीर्तन झाले. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्रीनिमित्त हजारोच्या संख्येने भाविक दर्शन घेत आहे. तसेच उद्या सप्ताहाचा काल्याचा कार्यक्रम होणार आहे. त्या काल्याच्या कार्यक्रमासाठी भव्य दिव्य महाप्रसादाचंही आयोजन मांडवड ग्रामस्थांनी केलं आहे. या सर्व कार्यक्रमाचा परिसरातील भाविकांनी, ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही विनंती.